नमस्कार, मी रवि बोडके आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आम्ही यशोधनच्या माध्यमातून समाजातल्या अनाथ बेघर लोकांसाठी काम करतो. आज आमचे मित्र आणि संस्थेचे हितचिंतक आणि सर्वे सर्वा दीपक भुजबळ सरांचा आज वाढदिवस आहे आणि खरं तर माहीत नव्हतं, पण अचानक सर आले आणि आज या ठिकाणी वाढदिवस साजरा झाला. खरं तर समाजातल्या अनाथ बेघर लोकांसाठी काम करत असताना अनेक निराधार रस्त्यावर सापडत असतात आणि अशा निराधार लोकांना रस्त्यावरून उचलून आणणं, त्यांना सांभाळणं, बरं करणं आणि परत त्यांची सेवा शुश्रूषा केल्यानंतर परत त्यांना घरी नेऊन सोडणं हे साधारणतः प्रमुख काम या यशोधन अनाथ आश्रमाचं आहे. आपण जिल्ह्यात कुठेही माणूस सापडला तर त्याला उचलून घेऊन येतो आपल्या आश्रमामध्ये, त्याला सांभाळतो, बरं करतो आणि परत त्याचे नातेवाईक शोधून परत आपण घरी घेऊन जातो. गेली सतरा वर्ष झाला अविरतपणे ही सेवा सुरू आहे. वेळे, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी संस्थेचा किमान दीडशे दोनशे लोक राहतील एवढा मोठा आश्रम आहे आणि आश्रमाबरोबरच गजानन गोशाळा या नावाने गीर गायींची या ठिकाणी सांभाळ केला जातो. खरं तर प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार आहे आणि तो जगण्याचा अधिकार मिळावा यासाठी आपण अहोरात्र प्रयत्न करतो आणि त्या ते प्रयत्न करत असताना खरं तर भुजबळ सर असतील आणि अनेक लोक असतील, फाळके मॅडम असतील, आज आलेल्या मोरे साहेब आहेत, अशा लोकांचे आणि व्हिडिओ काढत असलेले बनगर सर, बडदरे सर आणि अशा सगळ्यांचं खूप चांगलं सहकार्य मिळतं आणि या सहकार्यामुळं एवढं मोठं दिव्य काम खरं तर करावं लागतं.
फाळके मॅडम आमचे आज मोरे साहेब आणि ते बडदरे सर, बडदरे सर, बडदरे सर हा.
खरं तर चार लाख रुपये महिन्याचा खर्च असताना तो खर्च कसा निघून जातो हे बऱ्याच वेळा कळत नाही. खरं तर या लोकांना सांभाळायचं म्हणजे दोन वेळचं जेवण, चहा, नाश्ता, कपडे, केस, दाढी, अगदी आपण जेवढं घरात करतो तेवढं सगळं करावं लागतं. परंतु हे करत असताना अगदी सेवाभाव ठेवून, खरं तर दगडात देव न बघता माणसात देव बघ बघत हे काम सुरू आहे आणि यापुढेही हे काम असंच सुरू राहील मी अशी ग्वाही देतो. आणि माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जे जे लोक व्हिडिओ आपण बघाल, एकदा विनंती आहे की आमच्या यशोधन अनाथ आश्रमाला भेट द्या. आश्रमाला भेट द्यायची म्हणजे मदत करायची असा अर्थ मुळातच नव्हे, परंतु आपण काय परिस्थितीत आणि कोणत्या परिस्थितीमध्ये राहतोय, आपली परिस्थिती काय आहे, संघर्ष कशाला म्हणतात, संघर्ष कशाबरोबर करतात हे जर बघायचं असेल तर निश्चितपणे आपण एकदा यशोधनला भेट द्या. आणि जर आपण यशोधनला भेट दिली तर आपला आपण जो काही संघर्ष करताय किंवा आपला जो काही जगण्याचा जो दृष्टिकोन आहे तो निश्चितपणे बदलल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला असं वाटतं की आम्ही रोज खूप अडचणींना आणि संकटांना सामना देत आम्ही काम करत असतो, जगत असतो, परंतु आश्रमातल्या लोकांकडं, आश्रमातल्या निराधार महिलांकडे बघितल्यानंतर लक्षात येतं की देवानं आपल्याला खूप चांगलं, सुंदर आणि खूप बुद्धिवान बनवलंय. आपल्याला फक्त चांगले कष्ट करायचे आहेत आणि आपलं आयुष्य खूप चांगलं जगायचंय. परंतु या लोकांकडे बघत असताना यांच्याकडे घर नाही, नातेवाईक नाहीत, चांगले कपडे नाहीत, या सगळ्या गोष्टीचा अभाव असतानाही ही लोक सुखी आणि समाधानी आहेत. हे खरं तर इथं यशोधन आश्रमामध्ये तुम्हाला पाहता येईल. मला असं वाटतं की ज्याला आयुष्यात सुखी व्हायचंय आणि समाधानी राहायचंय त्यांनी आपल्या कुटुंबासह, आपल्या मुलाबाळांसह एकदा यशोधनला भेट द्या. परत एकदा सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि बडदरे सर आणि आलेल्या सगळ्या माझ्या पाहुण्यांना मी धन्यवाद देतो की आपण वेळात वेळ काढून या आमच्या यशोधनला भेट दिली. आपल्या येण्यानं निश्चितपणे आमच्या लोकांनाही बरं वाटतं आणि आम्हालाही बरं वाटतं. कारण कसं आहे, एखादी सामाजिक संस्था चालवत असताना खरं तर कुणीतर लढ म्हणणं फार गरजेचं असतं आणि असंच लढ म्हणणारे लोक ज्यावेळेस आश्रमात येतात तेव्हा काम करण्याची प्रेरणा आणि उत्साह निश्चितपणे वाढत असतो. धन्यवाद.
मला एक सांगा, आता बडे साहेब जरा एक या तुम्ही कार्य आता सतरा वर्ष करताय आणि सगळं मोफत करताय, शासन ह्याला का मदत देऊ शकत नाही?
चालेल, चालू हां.
ॲक्च्युअल काय आहे की शासनाच्या कुठल्याही कॅटेगरीमध्ये हे बसत नाही आणि ह्याला कशातून आनंद अनुदान द्यायचं हा पण शासनापुढं खूप मोठा प्रश्न आहे. कारण एक एक तर वयोवृद्ध नाही आहेत आणि हे लोक निराधार आहेत, म्हणजे वयवर्ष अठरापासून ते अगदी शंभर वर्षापर्यंत लोक आपल्याकडे आहेत, परंतु कुठल्या कॅटेगरीत बसवायचं याची कॅटेगरी उपलब्ध नसल्यामुळे शासनानं आपल्याला एकदाही एकही रुपये अनुदान दिलं नाही.
त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड काय मिळतंय का ह्या लोकांचं?
नाही. ॲक्च्युली आता तोच मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, पण आता माझा या व्हिडिओच्या माध्यमातून सरांनी खूप चांगला प्रश्न विचारला आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनालाही मला सांगायचं आहे की जर तुम्ही पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही प्रत्येक भगिनीला आमच्या देणार आहे आणि दिलेच पाहिजेत. आमच्या आश्रमातही वीस पंचवीस महिला आहेत, त्याही निराधार आहेत, त्यांना आपण प्रोत्साहन भत्ता कसा देणार आहात हे तर खरं तर शोधाचा विषय आहे, कारण त्यांच्याकडे कुठलंही ओळखपत्र नाही, कुठलंही डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे उपलब्ध नाही. यशोधन आणि रवि बोडके हेच त्यांचं सर्वस्व आहे. त्यामुळं आता आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत की जिल्हाधिकारी साहेब आणि प्रशासन याकडं कोणत्या नजरेनं बघतंय आणि आपण कोणत्या पद्धतीने यांना आपल्या सिस्टीममध्ये, आपल्या प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेणार आहात.
याबाबतचं विशेष लक्ष द्या म्हणून.
नाही, कारण काय की ह्या लोकांचं नाव पण सांगता येत नाही.
बरं का सर, अगदी अ, अगदी खरं आहे म्हणजे हे तुमचं
म्हणजे
हो.
अगदी खरं आहे म्हणजे अ,
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, ही योजना चांगली आणि ही झालं पाहिजे या लोकांना, हे महत्वाचं आहे. आता शासन काय म्हणणार की उद्या
गेली गेली सतरा वर्ष झालं आपण शासनाच्या कुठल्याही असल्या स्कीममध्ये अडकून न पडता माणुसकी हा एकच धर्म आणि माणुसकी अजून जिवंत आहे, या दोन घोषवाक्य घेऊन आपण काम करतोय.
तुमच्या मिसेसचं नाव काय आहे?
येस, माझ्या मिसेसचं नाव सोनल. आम्ही दोघंही दोघंही आम्ही याच्यात काम करतो.
कारण कारण ते म्हणजे घरनं पाठिंबा मिळणं हे फार मोठं अवघड असतं की सध्याचा आम्ही बघतो त्रिकोण नवरा बायको किंवा पिंटे पिंटी असती, त्रिकोण असतो किंवा चौकोन असतो, परंतु हे सगळं तुम्ही व्याप सांभाळून, कारण तुमच्या मी मॅडमशी बोललो की त्यांचा खंबीर पाठिंबा आहे म्हणून ते करू शकतोय. कारण बाकी काय उद्योग न करता तुम्ही ध्येयाने मी आता बघितलं की सतरा वर्ष म्हणजे एखादा दुसरा दिवस आपण सांभाळू शकत नाही, विशेष करून कोरोना काळामध्ये जे काम केलंय ते कसं काय म्हणजे आपल्याला काय त्याची ऊर्जा कुठे मिळते किंवा एवढं भीती कशी वाटली नाही की लोक भीत
सतरा वर्ष आणि
ॲक्च्युअल काय आहे की एखादी गोष्ट सातत्यानं केली तर त्याची सवय पडून जाते.
होते?
परंतु मी शाळेत असताना मी अनेकदा सांगतो की आपण प्रार्थना घेतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. मला असं वाटतं की आपण सगळे लोक शिक्षक आहात किंवा ज्ञानदानामध्ये आहात आणि मुलांना आपण प्रतिज्ञा घ्यायला लावल्यानंतर ती प्रतिज्ञा कंपाऊंड शाळेच्या कंपाऊंडच्या बाहेर कितपत मुलं टिकवतात. आणि हल्लीचा समाज कसं की जाती धर्म आणि पंथभेदाच्या या सगळ्या बेड्यांमध्ये अडकून पडलाय. कारण हल्ली प्रत्येकाने आपापले धर्म जात पाती वाटून घेतले आणि याच्यामध्ये जर काही विसरत चालला असतील लोक तर याच्यामध्ये फक्त माणुसकी विसरत चालले. कारण मी भारतीय आहे आणि या देशामध्ये मी जन्मलोय, तसा प्रत्येक माणसाला या ठिकाणी जगण्याचा अधिकार आहे, तर तो अधिकार का मिळू नये? म्हणजे लोक कुठेही कचऱ्यात राहतात, गटारीत पडतात, मग एक वेळचंही अन्न पोटभर मिळत नाही, अंगाला कपडे मिळत नाही, अनेक महिलांवर अत्याचार अन्याय होतात, बलात्कार होतात. आणि आम्ही आम्ही असं म्हणतो की आमच्या देशातली महिला सुरक्षित राहिली पाहिजे. जर देश बदलवायचा आहे, समाज बदलवायचा आहे, तर निश्चितपणे ती समाजाकडून अपेक्षा न करता स्वतःपासून कुठेतरी सुरुवात व्हायला पाहिजे आणि तीच सुरुवात सतरा वर्षापूर्वी केली. सरांनी सांगितलं की मी अविरतपणे आम्ही सतरा वर्ष सेवा करतोय, परंतु यशोधन यशोधन आणि या संस्थेबरोबर काम करत असताना सेवाभाव आम्ही एकही दिवस खरं तर लांब जाऊन दिला नाही. अशा निराधार लोकांना मदत करणं आणि त्यांचं आयुष्य जपणं, मला माहित नाही पुनर्जन्म आहे की नाही, परंतु हा एकच जन्म आहे आणि ह्या एकाच जन्मावर माणसानं शतदा प्रेम करावे असा अनेकदा आपण म्हणतो. त्यामुळे आयुष्य एकदाच आहे, आजचा दिवस एकदाच आहे, उद्या आहे की नाही मला माहित नाही. म्हणून जे कुणी समाजामध्ये आहेत, आपले इंडियन आहेत, आपले भारतीय आहेत, त्यांना व्यवस्थित सन्मानानं जगता येईल. किती लोकांना जगवतोय हे महत्वाचं नाहीये, परंतु ज्या काही लोकांना जगवतोय त्यांना त्यांचा अधिकार आणि त्यांचा सन्मान आपण परत मिळवून देतो.
बरं का सर, आमचे गाववाले दीपक भुजबळ बापू माझे वर्गमित्र आणि माझे गाववाले आहेत. त्यांच्या तोंडातून अनेक वेळा मी हे ऐकलं की बाबा आपण तिथं जाऊया, भेट देऊया वगैरे, पण म्हणजे इतकं प्रशस्त आणि इतकं व्यवस्थित असेल याची यत्किंचितही कल्पना नव्हती. आणि आजचा योगायोग खूप चांगला आहे.
बापूंचा वाढदिवस आणि माझ्या आईचं एक वर्ष झालं, म्हणजे वर्षश्राद्ध म्हणायचं. त्यानिमित्ताने मलाही म्हणजे मदत करण्याची खूप इच्छा झाली आणि मी बापूंना बोलले जाऊया, बापूही मला बोलले आणि आम्ही इथं आलो. पण इथं आल्यानंतर मला खूपच छान वाटलं, म्हणजे ह्या लोकांकडं बघून, म्हणजे त्यांच्या तोंडाकडं बघितलं की लगेच समजतंय आपल्याला काय आहे ते. म्हणजे तर तुमचं करावं तेवढं कौतुक फारच मोठं आहे, म्हणजे महान कार्य आहे. तर तुमच्या या कार्याला आमच्याकडून खूप मोठी सलामी आणि धन्यवाद सर.